गोविंदा उत्सवाच्या आयोजनाचा आज मुंबईमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. भारतीय क्रीडा मंदिराच्या मैदानावरती उद्या ग्रो गोविंदा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी 127 गोविंदा पथकानं एकाच कार्यक्रमात सलामी दिल्याचा रेकॉर्ड आहे. मात्र ग्रो गोविंदा स्पर्धेमध्ये 170 गोविंदा पथकांनी नोंदणी केलेली आहे. यापैकी 128 गोविंदा पथकांनी जरी या ठिकाणी सलामी दिली तरी नवा विक्रम होणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबईच्या भारतीय क्रीडा मंदिराच्या मैदानावर आज डाकूम माकुमचा आवाज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. खरं तर कृष्ण जन्माष्टमी पूर्वीच आराध्य ग्रुपच्या माध्यमातून ग्रो गोविंदा या स्पर्धेचं आयोजन या मैदानावरती करण्यात आलेलं आहे आणि आपण बघतोय या आयोजनाची जय्यत तयारी या मैदानावर आपल्याला बघायला मिळते. खरं तर एक आयोजनासंदर्भात गोविंदा पथकांच्या सहभागाचा देखील विश्वविक्रम या कार्यक्रमात होण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत एकाच कार्यक्रमामध्ये फक्त 127 गोविंदा पथकांनी सलामी दिल्याचा रेकॉर्ड आहे. मात्र या आयोजकांकडे जवळपास 170 गोविंदा पथकांनी आतापर्यंत त्यांची नोंदणी केलेली आहे. त्यामुळे जर 127 पेक्षा जास्त गोविंदा पथकांनी या ठिकाणी सलामी दिली तर हा नक्कीच एक वेगळा रेकॉर्ड बनणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या काळात अनेक चर्चा होती की प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये जय जवान गोविंदा पथक जे देशातलं सगळ्यात मोठं गोविंदा पथक मानलं जातं, त्या गोविंदा पथकाला सलामीची संधी प्रो गोविंदा स्पर्धेत मिळू शकली नव्हती. तर या स्पर्धेच्या आयोजकांनी ग्रो गोविंदामध्ये सन्मानाने जय जवानला आमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळं जी सल जय जवानच्या मनात होती ती सल भरून काढण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी जय जवान पथक करू शकता आणि नवा विक्रम देखील करू शकता. आयोजक आपल्या सोबत आहेत विजय तांडेल, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, कशा पद्धतीचं आयोजन तुमच्या माध्यमातून आज केलं जाणार आहे?
असं आहे की दहीहंडीपूर्वी तरुणांचं मनोबळ आणि आत्मविश्वास वाढवण्याच्या उद्देशाने आम्ही गेल्या वर्षी पण हा ग्रो गोविंदाचा एक प्रयोग केला होता. काही काही मुलं चांगली तयारी करतात, पण वेळेचं लिमिट आणि शिस्तबद्ध असं प्रो गोविंद आहे, त्यात त्यांना संधी नाही मिळाली तर मुलं कुठेतरी नाराज होतात. असे अनेक मंडळ, आमचं प्रेमनगर असेल, अनेक असे मंडळ ज्यावेळी नाराज झाल्यानंतर आम्ही बोललो की ह्यांना एक प्लॅटफॉर्म देणं महत्त्वाचं आहे. तर आम्ही ते प्रो होतो तर ग्रो गोविंदा म्हणून आम्ही या संकल्पना सर्च केली आणि गेल्या वर्षी ती सक्सेसफुली झाली. आणि ह्यावेळी थोडंसं जय जवान यांच्याकडे विश्व रेकॉर्ड आहे, आज पुऱ्या देशामध्ये त्यांचं नाव आहे आणि प्रो म्हटल्यावर जय जवान असं समीकरण होतं. 2 वर्ष ते विजेते होते, पण यावेळी त्यांना संधी मिळाली नाही. संदीप ढवळे माझे मित्र आहेत चांगले, तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्हाला संधी नाही मिळाली, तुमचं विश्व रेकॉर्ड 43.76 फूटचे आहे, तर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही 45 वरती जाऊ शकता.
सर, आपण बघतोय की गोविंदा पथकांना भरपूर आर्थिक मदत देखील आजच्या स्पर्धेच्या माध्यमातून केली जाणार आहे, कारण जर जन्माष्टमीच्या दिवशी हे गोविंदा पथक संपूर्ण मुंबईभर फिरत असतात, त्यांना अनेक गोष्टीसाठी आर्थिक मदत लागत असते, याचा कसा फायदा होईल?
कसं असतं की मला काही आयोजकांना विनंती आहे, त्यांनी जर लक्षात घेतलं पाहिजे की दहीहंडी पथक येते, हे नाही ना म्हणता एक महिना अगोदर गुरुपौर्णिमेला आपल्या दहीहंडीचं सराव शिबिर करतात. हे सर्व आमच्या चाळीतली मुलं असतात, ते कामाला असतात आणि कामाला जाऊन काम करून संध्याकाळी जेवून खाऊन 10-10:30 प्रॅक्टिसला येतात. 2 ते 3 तास प्रॅक्टिस करतात. असं महिनाभर त्यांचं हे चालू असतं आणि मुलं कमीत कमीत एका दहीहंडी पथकामध्ये 100च्या वरती मुलं असतात. मग ते 7 तर असेल, 7 तर असेल, पण काय काय आयोजक आहे ते मोठे मोठे दहीहंडीचं करतात, तामझाम मोठं करतात, पण प्रॉब्लेम असतो ते मानधन देताना त्या उंचीवरून जे मानधन देतात, 6 तर असेल त्यांना 2000 देतात आणि बाकीच्या गोष्टी 7 तर असेल ना 3 आणि 5000 देतात.
एक बाईट चाललाय, कॉल करतो.
आणि हे आमच्या दहीहंडी पथक पुरं मुंबईमध्ये दहीहंडीच्या दिवशी फिरत असतात आणि 4 ते 5 ठिकाणी सलामी मिळते आणि 15 ते 20 हजार रुपये त्यांचं कलेक्शन होतो. पण ही मुलं त्या आर्थिक बाबीसाठी कोणता दहीहंडी तर म्हणजे ते मनोरे रचत नाहीत. एक एकात्मता असते त्यामध्ये, सकारात्मकता असते आणि एक एकजूट ओढ आणि त्यांची एक ओढ असते आणि त्यासाठी ते एकत्र येत असतात. आणि हे जे आलेली आर्थिक मदत असते ते गणपती असेल, नवरात्र असेल, ह्यासाठी ते वापरत असतात. पण ते सन्मानाने त्यांना एक मानधन दिलं पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही आमचं आयोजन केलेलं आहे. आमच्या इथे 5 थर कोणी इथे सलामी देत असेल तर 5 थराला आपण
ओके सर. तर आपण बघतो या ठिकाणी सगळ्यांना गोविंदा पथकांना देखील मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत श्रीकृष्ण जन्माष्टमीपूर्वी उभी राहावी हा देखील या आयोजकांचा हेतू आहे. आणि या सगळ्याच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील या ठिकाणी आयोजन केलं जाणार आहे. विशेषतः प्रो कबड्डीचे जे खेळाडू असणार आहेत ते देखील या ठिकाणी थरावर थर असणार आहे. आणि आज संध्याकाळच्या सुमारास जन्माष्टमीपूर्वी ढाकूम माकूम या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरे, अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.